नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO machinery YouTube चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे जवळजवळ मला वाटतंय बीड गेवराईमधून आपले शेतकरी बांधव ट्रॅक्टर घेण्यासाठी नवे नवे त्यांनी ट्रॅक्टर आज खरेदी केलेला आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम आपल्या ह्या पंढरपूरच्या पावननगरीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही या ठिकाणी आला आणि आपला अपोलो ट्रॅक्टर खरेदी केला त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन यासाठी करतो की मित्रांनो, ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर घेत असतो त्यावेळेस बऱ्याच कंपन्या आणि बऱ्याच डीलरशिपला आपण जाऊन ट्रॅक्टर बघत असतो आणि तो ट्रॅक्टर कसा आहे, बाबा 2.5 फुटी आहे का, 3 फुटी आहे का, पॉवर स्टेरिंग आहे का, आणि सगळ्याची माहिती घेऊन मग शेतकरी काय करतो, कुणाला तर विचारतो किंवा दादा मला पण ट्रॅक्टर घ्यायचा आहे, तुम्ही घेतलाय मग कसा चालतोय सांगा. तुमच्या बाबतीत जर ह्यांनी काय केलं की त्यांच्या जवळच आपण एक ट्रॅक्टर दिला होता आणि तो ट्रॅक्टर कसा चालतोय त्यांनी विचारलं, बरोबर. आणि त्यानंतर मग त्यांचं समाधानकारक उत्तर आल्यानंतर मग त्यांना असं वाटलं की चला आपण एक 4 लाख रुपये घालून आपण ट्रॅक्टर खरेदी करूया.
हो.
तर मित्रांनो, आणि हीच खरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी ही सोन्यासारखी माणसं आपल्या पंढरपूरला दुकानात आलेली आहेत. त्यांना बीडमध्ये ट्रॅक्टर भेटत नाही अशी पण गोष्ट नाही. आपल्या पंढरपूरलाच यावं आणि इथंच ट्रॅक्टर खरेदी करावं असं काय नाही मित्रांनो. परंतु एक प्रेमाची जिव्हाळ्याची माणसं आज या ठिकाणी आलेली आहेत. कारण का की त्यांना ट्रॅक्टर नवे नवे वस्तू आवडलेली आहे मित्रांनो, आणि ती वस्तू स्वतः ती त्यांच्या मित्रांनी चालवलेली आहे आणि शेतामध्ये काम करत आहे. आज या ठिकाणी त्यांचे ट्रॅक्टर खरेदी केला, त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. हे जवळजवळ नाही म्हटलं तर 200 किलोमीटरवरून तुम्ही आज 200-250 किलोमीटरवरून आलेले आहेत.
250. हा.
तर नाव सांगा दादा तुमचं.
गणेश पंडितराव नागरे, संगम जळगाव, गेवराई तालुका, जिल्हा बीड.
बीडमधून मला वाटतं गेवराई या ठिकाणावरून हे शेतकरी बांधव आलेले आहेत. आता हे ट्रॅक्टर तुम्ही खरेदी केला तर कशामध्ये चालवायचा आहे?
हो हो. हे आता ऊस, पेरणी यंत्र घेतलं तर गहू, सोयाबीन याच्यासाठी.
म्हणजे तुमच्याकडे ऊस आहे.
ऊस आहे ना, ऊस भरपूर आहे आमच्याकडे क्षेत्र ऊसाचं.
तर मित्रांनो, होय का?
हो.
तर ऊसाचं क्षेत्र आहे आणि ऊसामध्ये जर पॉवर टिलरचं 2 बैलाची शेतीची सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. सगळ्याची महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर ह्यांचं हा ट्रॅक्टर घेण्यामागचा उद्देश म्हणजे ऊसाला भर लावणे, बरोबर आहे.
ऊसामध्ये जास्त. हो.
तर ऊसाला भर लावणीचं काम हा ट्रॅक्टर करतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, राहिलेल्या वेळेमध्ये आता पॉवर टिलरचं काम काय आहे, ऊसाला भर लावली, पुन्हा काय करायचं, झाकून ठेवायचा.
हा, झाकून ठेवायचं, बरोबर.
त्यानंतर ह्याचं काम चालू होतं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला 2 बैलाची म्हणलं तर नांगरट असेल, त्यानंतर फनपाळे असेल, पेरणी यंत्र असेल, ट्रॉली असेल आणि पाण्याचा पंप, अशा प्रकारची 34 प्रकारची अवजारं ह्याला आपल्याला जोडता येतात.
नांगरीट होती. बरोबर.
असा हा शुगर किंग ट्रॅक्टर भारतामध्ये सगळ्यात छोटा 2.5 फुटी ट्रॅक्टर मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे NavKranti AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. तर मित्रांनो, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
माझं नाव अनिल जानराव नागरे, संगम जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरोबर.
इथून आम्ही जवळजवळ 230 ते 40-50 किलोमीटर असेल, ते कमी नाही.
बरोबर बरोबर
परंतु ते तुमची सेवा आहे ते पाहिल्याच्या नंतर आम्ही म्हणलो चला आता इथंच खरेदी करू, म्हणून आम्ही इकडे आलो.
बरोबर. तर मित्रांनो, 230 किलोमीटरवरून येण्याचं कारण म्हणजे त्यांना हा ट्रॅक्टर आवडला, त्यांनी आले, खरेदी केला. तर त्याचबरोबर दुसरे एक आपले मित्र आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया.
सखाराम चक्रधर सदाफुले, संगम जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
गाव? बरोबर, हे मित्र आहेत तुमचे. मग आता ट्रॅक्टरचा मालक कोण आहे नेमकं? <laughs> बरोबर. तर मित्रांनो, मला बी काय कळत नाही की एवढे सगळे आलेले आहेत आणि मालक नेमकं कोण आहे. मालक म्हणण्यापेक्षा त्यांनी खरेदी केले आणि त्यांच्यासोबत खरेदी करण्यासाठी चला आपल्या मित्रांनी ट्रॅक्टर खरेदी केला आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शनही होत आहे आणि जाऊया आपण म्हणून साठी आलेले आहेत. तर त्यांचंही नाव जाणून घेऊया. मालक, नाव सांगा.
शिवाजी सर्जेराव नागरे, राहणार संगम जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हो, ही भावकी आहे म्हणायचं नागरिक.
हा,
मालक तुम्हीच झाला.
एक वर्षापासून पाहतो तुम्ही, एक वर्षापासून पाहतो तुम्ही व्हिडिओ.
बरोबर. होय का? तर मित्रांनो, आपल्याकडे जे व्हिडिओ आपण बनवत असतो ते खरोखर शेतकऱ्यांनी जी रिअल आहे ते आहे. म्हणजे आपण काही तुम्हाला शिकवत नाही असं बोला आणि तसं बोला.
नाही नाही,
ज्या काही गोष्टी तुम्हाला आवडतात, ज्या काही शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया आहेत, ते लाईव्ह प्रतिक्रिया तुम्हाला पोहोचवण्याचं काम NavKranti AGRO आम्ही करत असतो की बाबा हा दूध का दूध पाणी का पाणी, ट्रॅक्टर चांगला आहे तर चांगलं म्हणा.
हा.
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलेला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही सांगतो की चांगला चालत असला तर चांगलं सांगा. आणि म्हणून साठी ते शेतकरी या शेतकऱ्यांना पाठवत असतात. आणि नवनवीन शेतकरी बांधव आपल्या NavKranti AGRO एक फॅमिली आहे, या कुटुंबाला जुळत आतापर्यंत जवळजवळ 450 ट्रॅक्टर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक वर्षाच्या आतमध्ये दिलेले आहेत. तर इथून पुढं तुमच्या आशीर्वादानं आपण एक मोठं एक कंपनी ट्रॅक्टरचे अवजार ट्रॅक्टर बनवण्याची कंपनी आपण तयार केलेली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा 1 तारखेला उद्घाटन आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आमंत्रण देतो. 1 तारखेला नवीन सालामध्ये 2025 सालामध्ये आपल्या कंपनीचं उद्घाटन आहे. तर मित्रांनो जरूर या, तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी लोकेशन देतो. आपल्या दुकानापासून एक 6 किलोमीटर अंतरावर तेच ठिकाण आहे मित्रांनो. तर आपल्याकडे 350 प्रकारच्या वस्तू मिळत असतात आणि त्या वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी सर्व वस्तू पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आणि हा ट्रॅक्टर सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की 15 HP पासून 60 HP पर्यंत 15 HP पासून 60 HP पर्यंत सर्व प्रकारचे ट्रॅक्टर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील मित्रांनो. तर कसा वाटला ट्रॅक्टर काय?
एकदम छान आहे.
होय का?
त्यामुळे आम्ही एक 12 महिने झाले बघत होतो, यायचं यायचं, पण आज आलं योग.
हां, ऊसामध्ये चालेल.
ऊस ऊसामध्ये.
तर मित्रांनो, ऊसामध्ये चालण्यासाठी काय झालंय, पूर्वी पॉवर टिलर होता.
त्याचं कारण काय आहे सर दुसरं की बुवा हे ते आमच्याकडे आहे ते कोणतं कुबोटो, पण त्याचं काय आहे, याच्यामध्ये 4 फुटावरती सरी चालतं ना, आणि तुमचं काय आहे 3.5 आहे तर 2.5 मध्ये चालतं, म्हणजे 2.5 त्याचा रोटा आहे ना, त्यामुळं 3.5 फुटी जरी सरी पाडली तर हे ट्रॅक्टर चालतंय, ते चालत नाही ना.
बरं, बरोबर आहे, बरोबर आहे, हां बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, बाहेर बाहेर ह्या टायराची जी काय रुंदी आहे ते बाहेर बाहेर 2.5 फूट आहे.
आता आमच्या इथं 4-5 ट्रॅक्टर आहेत ना, कुबोटो छोटाले हे पेरणी यंत्र ते सगळं आहे, फक्त प्रॉब्लेम ते आहे.
हा बरोबर, बरोबर. आपल्याला कुठल्या कंपनीबद्दल नावं ठेवायची नाही, त्यांचा सुद्धा ट्रॅक्टर त्या ठिकाणी योग्य आहे.
नाही हा
परंतु मित्रांनो ऐका, पहिल्यांदा मार्केटमध्ये पाहिलं जाते म्हणजे ती किंमत.
हा
किंमत जर बघितली तर एखाद्या बुलेटची सुद्धा किंमत एवढी आहे. आता 2,85,000 रुपये मी तुम्हाला ट्रॅक्टर या ठिकाणी भेटतोय, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, क्वालिटी बघितली तर हा ग्रीव्ज कंपनीचं छत्रपती संभाजीनगरला इंजिन बनणारं, याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये इंजिन बनतंय. म्हणजे ही कंपनी तुम्हाला सांगतो पूर्ण भारतीय बनावटीचा ट्रॅक्टर आहे, 2.5 फुटी आहे.
आहे.
आज सरांनी सांगितल्या पद्धतीनं बाकीच्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत पण ते मोठे आहेत, रुंदी जास्त आहे.
हम्म. पण ते हा मोठ्याचे आहे चांगली मोठा कंपनी असं आहे, पण फक्त ते त्याला 4 फुटी सरी लागते.
हा, आणि 4 फुटी सरीमध्ये
आणि आपले हे कसं आहे 3.5 फुटी जरी असली तर शेत म्हणजे सरी जास्त वाढते ना एकरमध्ये, तर आपले माल जास्त निघतो, त्यामुळं मग हे परवडतंय.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण का सरांचं म्हणणं थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो की सरी जर आपण 5 फुटी 6 फुटी जर उसाला ठेवायला लागलो तर उसाचा अवरेज कमी येतं, बरोबर का चुकीचं आहे?
हा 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 बरोबर आहे.
तर म्हणून साठी 4 फुटी जर आपण उसाची सरी ठेवली मित्रांनो तर काय होतं की उसाचा अवरेज वाढतं 3.5-4 फुटी.
3.5 हा 3.5 फुटी जर ठेवली
आणि निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की खोडव्यामध्ये चालायचं असेल तर महत्वाचं ही खोडव्यामध्ये चालणारा ट्रॅक्टर आहे मित्रांनो.
चालायचं तर थोडे.
सुरूमध्ये सगळे चालतील पण खोडव्यामध्ये हा अपोलो
आणि विशेष म्हणजे जेव्हा हाईट बी होईल ऊसाची, आपल्याकडून मेहनत लवकर नाही करण्यात आली तर मग ऊस हाईट झाली तरी खालून मग ट्रॅक्टर चालू शकतो, बरोबर आहे का?
बर चालू शकतो. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले ज्या ज्या ठिकाणी ट्रॅक्टर दिलेले आहेत, शहागड असेल या ठिकाणी सर्व्हिस सेंटर आहे, संगमनेरला सर्व्हिस सेंटर आहे, पंढरपूरला सर्व्हिस सेंटर आहे.
हा.
घाबरू नका, ट्रॅक्टर घेतला तर तुम्हाला जाग्याला घरपोच सुद्धा मेजर प्रॉब्लेमला आम्ही सर्व्हिस देण्याचं बांधील आहोत मित्रांनो. तर या ठिकाणी हा ट्रॅक्टर खरेदी केला आहे, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि हा 2.5 फुटी ट्रॅक्टर जर तुमच्या भागामध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही डेमो द्या चाल का.
हो, देऊ ना, काय कर.
तर मित्रांनो बघा, नाव विसरलो मी,
शिवाजी सर्जेराव नागरे.
नागरे साहेबांना आपण कबूल करून घेतलेलं आहे की तुमच्या गेवराई भागामध्ये ज्या माझ्या शेतकरी बांधवांना ट्रॅक्टरचा डेमो पाहायचा असेल तर पुन्हा एकदा तुम्ही नागरे साहेब नाव सांगा तुमचं.
शिवाजी सर्जेराव नागरे, संगम जळगाव.
संगम जळगाव या ठिकाणी तुम्ही जावा, ट्रॅक्टर तुम्ही बघा आणि मग यांच्याशी संपर्क करा आणि मग ट्रॅक्टर आवडला, तुम्ही चालवल्यावर मगच तुम्ही खरेदी करा मित्रांनो, बरोबर का?
बरोबर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर आहे. ह्याच्यासोबत काय काय आपण देतो ते आहे का, 3,95,000 रुपयेमध्ये आवत वखर देतो. या पद्धतीचं हेवी क्वालिटीचा आवत वखर आहे मित्रांनो. रेझर देतो, त्यानंतर ते पाठीमागचा रेझर देतो, हा वेट देतो, त्यानंतर टॅपलिन पट्टी जी आहे ती देतो.
मागं रोटा.
पाठीमागे हेवी क्वालिटीचा स्पायरल म्हणजे ह्याला झिगझॅग पद्धतीचा रोटर आहे. डबल फिरवायची गरज नाही मित्रांनो, एकामध्येच तुम्हाला सांगतो की ऊसाला भर लावणीचं काम हा करत असतो. या ठिकाणी ही ब्रॅकेट दिले रेझर जोडण्यासाठी आणि हा झिगझॅग पद्धतीचा रोटर आहे. ह्या रोटरमुळं काय होतं की दोन वेळा पॉवर टिलर आपण दोनदा फिरवतो ना, ह्याला दोन वेळा फिरवायची गरज नाही, ह्याला एकामध्येच तुम्हाला भर लागते. दुसरा ह्याच रोटरचा फायदा असा आहे, हा जर उलटून टाकला तर हा जाग्याला माती सोडतो, म्हणजे ह्याला रिव्हर्स फॉरवर्ड म्हणून म्हणतात. तर ह्याच्यामध्ये ही दोन काम होतात. तर तुम्हाला ह्या आवत वखरमध्ये सुद्धा तीन काम आहेत, फन आहे, त्यानंतर पास आहे आणि हा बगला फोडणी यंत्र आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे देऊन सुद्धा
पण तसं पलटी दिल्यानंतर माती पण लावतोय.
हा, आणि एवढं सगळं देऊन 3,95,000 याचीच किंमत होती. एक्स्ट्रा एक आपण इलेक्ट्रिक बाईक असेल गाडी देतो, किंवा एखादा शेतकरी म्हणला बाबा मला गाडी नको आहे, ठीक आहे पेरणी यंत्र देऊ, पेरणी यंत्रही नको, ट्रॉली देऊ, ट्रॉली नको आहे म्हणलं मला बजेट कमी करा, तर 40,000 रुपये आपण मायनस करतो. म्हणजे अशा पद्धतीनं आपण डिस्काउंट ऑफर या ठिकाणी ठेवलेलं, तुम्ही या जरूर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या मित्रांनो. अशी ऑफर न भूतो न भविष्य अशी आपल्या NAVKRANTI AGRO agency सध्या चालू आहे मित्रांनो. आणि नवीन वर्षाची पुन्हा एकदा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. येता येता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. रामकृष्ण हरी.